तर बघा आत्ता आलेले आहे विवाला. अवतार कसं झालाय, ते लोक येतील साहित्य वगैरे घेऊन. शिफ्टिंग म्हणजे एक कितीही असतं ना, माणसाला काम किती राहतं शिफ्टिंगचं. खरं टिकली पण माझी पडायला लागली होती. आणि ना ॲक्च्युली तुम्हाला म्हणलं ना मी गॅस संपला होता आणि त्यामुळं त्यात थोडंसं इथे घेऊन आली फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. चला आपण डोर उघडूया. काय चेंज केलं का काय? डोर उघडायचं, डोर उघडे ना बघा. बहुतेक त्यांनी त्या दिवशी माझं घेतलं होतं, ह्याच हाताच घेतलं होतं काय, पण चालूच होईना बघा. पोलीस आल्यासारखा आवाज येतोय. तर बघा इकडचं आणखी साहित्य सगळं इथे हलवायचं आहे. ते माझं लागतच नाही थंबचं.
अरे because तुझं नाही आहे तसं
दुसऱ्यांदा केला का डबल डबल
डबल नंतर केलं का, चेंज केलं तरी तुझं आहे का?
बोललं ना कर भैया.
आहे ना.
थांब,
नाही, पोलिसांचे ते हे तसं झालं आहे.
तुझं नाही आहे.
तुला बोट केलं.
सरक
अरे
भैया, तू हे करशील ना.
बघा आता ही छोटा आमचा प्रयत्न करतोय,
काय पासवर्ड?
पासवर्ड चेंज केला
सगळे प्रयत्न करते, शेवटी अमोलकडनंच निघणार आहे ते. चला लय कंटाळा आला. निघतंय का
काय बोलताय?
ची ए पिलू, निघतंय का?
हो बघू थांब. नको ना करू.
ए ना निमिष का काय झालं
सिस्टम बोलतोय. पापाला मेसेज टाकते, बेल वाजव.
निमिष? पापाला तिथं मोबाईलवर कळालं असेल कोण तर आले डोरपशी म्हणून.
नाही, ते बेल वाजवायचं.
नको.
अरे पापाला कळू दे.
चला. आणि ते बघा माझं आता जे काय आहे ना साहित्य इथे लावायचं चालू आहे. लाईट पण लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पूर्ण क्लिनिंग झाल्यानंतर म्हटलं आता चला सगळं साहित्य लावलं पाहिजे, कारण की खूप सारं नाही म्हणत आपल्या किचनमध्ये बघा किचन हे घराचं हार्ट असतं आणि खूप सारं साहित्य असतं. आणि सगळं साहित्य आता मी सगळं लावून घेणार आहे. आणि जेवढं काही साहित्य आलेलं आहे, पहिला इथल्या काचेच्या भरण्या वगैरे आहेत बघा, मी अशा वेगळ्या घेऊन आलेली होती आणि त्या बॉक्समध्ये ठेवलं तर पूर्ण फुटायची शक्यता म्हणून मी असं वेगळंच घेऊन आले होते. आणि सगळ्या काचेच्या भरण्या आता मी त्या साईडला हे करत आहे. मुलांचा तिकडं दंगा चालू आहे आमचा, मुलं खूप हे करतात बघा माझी, खूप छान प्रकार. तर इथे बघा हे जे काही काचेच्या भरण्या आलेल्या आहेत, डाळ शिजवलेली आणली इकडे, रव्याचं ऑमलेट भिजू घातलेलं आणलं इथंच, आणि बाकीचे कप वगैरे मग वगैरे थोडंच होतं ते तुम्हाला माहितीच आहे. बघू आता पुढची प्रोसेस करायचं काही नाही. आणि पुसून घेऊनच करावं लागेल बघ आता सगळं. आणखी आले नाहीत लोक. लाईट लावून ठेवूया.
नाही कुठे ठेवू लॉकिंग
ठेव ना तिथंच आता.
कुठे तिथे?
कुठं? एक काम कर, रॉकिंग चेअर तोपर्यंत निमीच्या बेडरूममध्ये ठेव. ग्राउट तर नाही, ते क्रॅक होईल हा ऑलरेडी.
इथं रखतो.
तो आहे का तो आपला बेडरूममधला मेकअपचा? मेकअपचा इकडे इकडं बेडरूममध्ये तेवढं.
बाकीचं आणतो ना मी आता इथं.
Thank you. आई आमचा चिकू कसा काम करतोय का.
होय.
आता हे सगळं इकडेच ठेवा. आणि ते बघा डब्याचे जे त्यांनी आणलं होतं ना वेरा वेअरहाऊसला म्हणते ठेवलं होतं ना त्यावेळेस, आणि ते डब्याचे स्टिकर आहेत ते सगळे स्टिकर बघा त्यांच्यातलं काही साहित्य सांडू नये म्हणून त्यांनी अशा प्रकारे स्टिक पट्टी लावलेली होती. निघता निघत नव्हती, इतकी परेशान करत होतं मला ते स्टिक पट्टी निघत नव्हती. शेवटी ते धुवूनच काढावं लागलं नंतर मला. तर बघा साहित्य सगळं ठेवलेलं आहे आणि मायलेक बसलेला होता मी डायनिंग टेबलवरती, हा ना. आणि व्हिडिओमध्ये मला असं तोंड खाली घालून बसलेलं असते ते. काही लोक काही लोक असे असतात बघा, हे बघा असे असे असतात काही लोक. उठ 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 उठ. नाही बघा एक मुलगीच तर मुलीने एवढी केस वाढवले बघा, केस किती वाढलेत. दाखव तुझा चेहरा, दाखव रे दाखव रे माझ्या बाळा, आई बाळा. तर तुम्हाला दाखवते साह्य सामान बघा, बॅक साईडला उजेड असल्यानंतर कसं येते व्हिडिओ. उठला ग बाई, कुठे गेला ही चिकडी, काय चाललंय? हे बघा स्वतःचे बुक्स <laughs> निमिषने ठेवले. नेहमी बुक्स ठेवले का? हे बघा निमिषने की बुक्स ठेवायला सर स्वतःची रूम सजायचं. कधी मम्माच किचन मधलं काम करायचं म्हणलं ना ना बोमा बोमाई. हे बघा बॉक्सेस बघा, एवढे काम आहेत मला हे सगळे बॉक्सेस. हे बघा हे सगळं साहित्य लावायचंय मला. आणि एवढं साहित्य नाही काय मम्मा, आई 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 तुझी पोरगी गेली ग बाई. हे बघा इकडं आणखी एवढे बॉक्स आहेत, अर्धवट फाडून ठेवलेत सगळे, काय तर घ्यायचं होतं म्हणून. हा बघूनच चक्कर यायला लागली, कसं होणार आहे आई. वाटतं पण खरं असं, पण एकदा कामाला घेतलं ना झटपट कामं होतात. करायचा सुरुवात करायची. ए निमी, ते घाण शूज गेले की ठेवू नको, बाहेर ठेव, खाली खाली खाली. वा स्वतः स्वतःचे शूज लगेच ठेवणं चालू आहे हो ना, कसं वाटतंय. आणि इकडे आमच्या निमीची रूम आहे, लगेच मला लक्ष देतात ते निमिषकडे आमच्या किचनमध्ये काय करतोय वगैरे काय.
स्वतःच लगेच. निमिष, हे रूम आपण भैयाला देऊन टाकू, चालेल का निमिष?
घे इकडं तिकडं मला नको. सरळ
राहू दे निमिष, ते माझा बॉक्स आहे, मग माझ्या रूमवर ठेव जा.
हा मग तिकडे ठेव, तुझ्या रूमवर ठेव.
ढकल गाडी, ढकल गाडी, ढकल गाडी. चला, let's go, let's go, let's go.
अरे पण स्कूटर कुठे आहे? अरे स्कूटर
हा नाही टाकून नाही द्यायचं, तिथं आहे रे निमिष, आपण हे करूया.
बघ दिसतंय का? बघ दिसतंय का?
नाही काढलेली मी, वॉशिंग मशीन वर ठेवलेली.
निमिष कशाने फाडायला ते हाताला लागेल, कपड्यांचं, कपड्यांना पण लागेल ते, मग ते हे नाही कर.
कसं बाबा ते फ्रीजचं सामान काढायचं.
अगं ते दूध उतू घालायचं कधी करायचं?
आणि ते बघा आमच्या घरात नुसता गोंधळ गोंधळ चालू आहे. निमिष बिलकुल ऐकत नाही, म्हणायला पाहिजे तेच करत आहे. तनिष मला ढकलत आहे, मग जा मी तुझा व्हिडिओ काढतो आणि डोरचं वगैरे पापा जसं सांगतात तसं कर. आणि शेवटी फायनली जमलेलं आहे. आधी एकदा केलं होतं त्यावेळेस काय माहीत ते फेल गेलं होतं आणि त्यानंतर जमल्यानंतर मी अशीच वेड्यासारखे जरा खुश होत होते, कारण की घरात ते वातावरण असताना अशा शांत शांत मला काय माहिती विचित्र वाटतं. त्यामुळे माझं प्रत्येक वेळेस असा दंगामस्ती चालूच असते घरामध्ये. काम केलं की जरा मुलांना फ्रेश करण्यासाठी, म्हणजे आपण जरा गप्पा अशा गप्पा तर मारतोच, पण अशी जरा दंगामस्ती केली ना पोरांनाही बरं वाटतं. त्यामुळे काम करताना वेळ कसं जातो हे कळत नाही. एवढे असे वेअरहाऊसचे बॉक्स, घरातले सगळ्या साहित्याचे बॉक्स, सगळं काही भरपूर असं साहित्य झालेलं आहे बघा. तर सगळं लावून घ्यायचं म्हणजे एक मोठी टास्क आहे माझ्याकडे. मुलं प्रचंड हेल्प करतात माझ्या ना, मी अशीच मज्जा मस्ती मुलांबरोबर करत होते. मुलं म्हणतात मम्मा काय गं तू असं, पण मला खरं सांगू का, असं उगाच ते निरागस येड्यागत तसं जगायला अजिबात आवडत नाही. थोडं मज्जा मस्ती करणं खूप गरजेचं आहे लाईफमध्ये. तर बघा अमोलने आणलेला आहे कोक. आम्ही सगळेजण खूप काम केलं म्हणे तुमच्यासाठी कोक आणले. तर आमचा हा तनिष ठेवतोय फ्रीजमध्ये. एवढं
तू आधी पिऊन घेतो का, मग हे मेजर करू आपण.
बघा बघा कसं मुलांना लगेच कोक पिऊन
पाणी पिलो, मेजर करू.
काय
घ्या, इतकं आवडचं मुलांचं घेतलेलं आहे. आणि आता आपण जाणार आहोत तिकडे बेडरूममध्ये. आणि बेडरूममध्ये काय करूया आपण माहितीये का, आपण काचेचे ग्लास काढूया कोक पिण्यासाठी. स्टीलच्या ग्लासमध्ये खरंच मला प्यायचं मनच करत नाही. मी ते जवळच असलेले सगळे बॉक्स खोलून ठेवले, त्यासाठी बघा लागतील आता कशात आहेत. रॅपिंग करून ठेवलेलं आहेत ना ते तनिष. तर हे बघा सगळे बॉक्सातलं काही साहित्य घ्यायचं होतं ना, काढलेलं आहे, मिळेल आपल्याला लगेच. निमिषचे खेळणे बघा बॉक्स आहे.
काय नाही, लय हाल होते, साहित्य लय खराब पण होते नाही म्हणलं तरी माणसाला. तर इथे बघा निमीचा जो Foldable bed आहे ना, ते जो आम्हाला मॅट्रेस घ्यायचा आहे, त्यासाठी इकडं मेजरमेंट चालू आहे करायचं.
Six six foot four inches. असं कसं आवडेल? हा. टाका तिकडे. आता नाही, हे इकडेच मोजायचं, थांब.
निमी चल ना, आपण तिकडं ब्लॉ हे करूया.
ए आई, आता नाही हा?
तुला कोक नाही प्यायचं का? होय का नाही? कोक प्यायचं का नाही?
आता नाही.
मग कधी पिणार आहे?
गेम चालू असताना नाहीच कर.
गेम इम्पॉर्टंट आहे कोक्सपेक्षा पण, माहिती आहे का तुम्हाला? त्यानंतर बघा मुलांच्या बापाने आणलं होतं कोक. मुलांचे प्रचंड लाड करतात ते आणि इतकं काम केलं म्हणजे मुलांना आवडतं कोक, तर कोक घेऊन आलेले आहेत. आणि काचेचे ग्लास वेअर हाऊसला आम्ही अशा पद्धतीने त्या लोकांनी पॅक वगैरे केलेले होते, आम्ही केलेलंच नव्हतं कारण काचेचं ते बबलचं रॅपिंग पूर्ण त्यांनी करून व्यवस्थित ठेवलेलं होतं. तरी दोन तीन ग्लास वगैरे फुटलेले आहेत, म्हणून खूप छान प्रकारे त्यांनी काळजी पण घेतली. खरं सांगायचं वेअर हाऊसला व्यवस्थित असं पॅकिंग बघा निघतं निघत नव्हतं इतकं त्यांनी वेअर हाऊसच्या माणसांनी पॅकिंग खूप छान पद्धतीने केलेली होती. आणि मग घरात काही का आपले स्टीलचे ग्लास मग सापडत नव्हते खरं तर. म्हणलं चला जे आहेत स्टील काचे दिसते तर मी मस्तपैकी ते व्यवस्थित काढून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं. एक वर्ष तसं वेअरहाऊसला होतं त्यामुळे. येते बघा कोकची किती मोठी बॉटल आणली, काही प्रमाणच नाही आमच्या घरात, कोक अति प्रमाणात आणतात, म्हणजे कधी तर होतं तसं, पण हे असे मोठ्या बॉटल आणल्या जातात. मुलांचे लाड प्रचंड असतात घरामध्ये, म्हणजे कधीतरी असा लाड केला पाहिजे, कारण खूप काम करू लागले मुलं. खरं सांगते, एक बाईला काम करायचं तर पोरं माझी प्रचंड काम करू लागले. खरंच I am proud of you बच्चे, लव यू बच्चे. आणि त्यानंतर बघा इथं आम्ही कोक तिघंजणच पित आहोत, मुलांच्या पापांना कोक आवडत नाही एवढं, तर आम्ही तिघंच मस्त एन्जॉय करतोय. त्यानंतर बघा हे धुतलेले भांडे होते, अशा पद्धतीने त्या माणसाने पॅक केलेलं आहे. नॅपकिन ठेवलं, त्याच्यावरती पूर्ण चिकटपट्टी लावून घेतलेली होती. तर हे बघा अशा पद्धतीने पूर्ण चिकटपट्टी लावून घेतलं, म्हणजे त्यातलं साहित्य पडणार नाही ह्यासाठी धुतलेलं होतं. त्यामुळे तसंच ते टब घेऊन आलो. आणि त्यानंतर बघा सगळी भांडी वगैरे लावून घेणार आहे. खूप सारं काम पडलेलं आहे, पुढे खूप छान छान ब्लॉग येणार आहेत. आणि हा ब्लॉग यायला उशीर झाला ॲक्च्युली, कारण की बरंचसं बिझनेसचं काम असल्यामुळे मला व्हिडिओज शूट करूनसुद्धा ते एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला वेळ भेटला नाही, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. खूप इच्छा आहे डेली ब्लॉगिंग करायचं, मला खूप आवडतं तुमच्यावर सगळ्या गोष्टी शेअर करायला, पण थोडासा खूप असे दादांचे एका कॉ मेसेज आला की म्हणजे कमेंट आली की ताई तुम्ही डेली ब्लॉग शेअर करत नाही करत नाही किती दिवस झालं. म्हणलं चला तुमच्यावर शेअर करावं, कारण खरंच मलाही खूप वाटतं, पण वेळेच्या कमतरतेमुळे थोडंसं हे होतं. असं वाटतं चोवीस तासापेक्षा जास्त वेळ काय नाही असं आता फील होतंय खरं तर. त्यामुळं तर नक्की मी प्रयत्न करेन. तर बघा एवढं साहित्य काढलंय आता बाहेर, थोडंफार लावलंय. आमचा चिकू तिकडं मला मदत करतोय. तुम्ही पाणी भरून ठेवायला लागला लागे फ्रीजरमध्ये? हा नको ना.
हो.
तर बघा इथं अशा पद्धतीने ठेवलंय. होम टूर करणारच आहे मी, लागेल ना निमिष कटलरीज वगैरे.
दाखवू नको.
मग निमिष आमचा म्हणते दाखवू नको मम्मा.
निमिष, फ्रीज आणि आमचं हर्बलाईफचं तिकडे ठेवलंय. मिश,
हा, हे बघ.
हे बाहेर येत तरी आज केल्यावर का नाही?
काय?
ओके, पुढे इथे दिसतंय. नको ठेवू बर्फ करायला. लय सामान ठेवायचं, खूप सारं सामान ठेवायचं. आणखी बेडरूमचं तर आता लगेच करणार नाही, नंतर करणार आहे. किचनमधली लावालावी चालूच आहे भांड्यांची वगैरे. निमीची लुडबुड चालूच आहे. निमीची लुडबुड आमच्या कधी नसते सांगा, तर प्रत्येक तिची लुडबुड चालूच असते. आणि त्यानंतर बघा खूप मोठा असा ब्लॉग होईल म्हणून मी हा ब्लॉग इथेच एंड करणार आहे. फ्रीजमधलं साहित्य आणखी ठेवून घ्यायचं आहे. सगळे मसाले डबे वगैरे स्वच्छ धुवून वाळवून त्यामध्ये नंतर मसाले भरलेले आहेत, कारण की त्या तिकडे आम्ही हे करत नव्हतो. फ्रीजमध्ये छोटा होता ना, आपण भाड्याने घेतलेला, त्यामुळे. तर आता सगळं काही व्यवस्थित असं फ्रीजमध्ये लावून घेणार आहे. वेगवेगळे ड्रावरमध्ये व्यवस्थित सगळं प्लॅन करून व्यवस्थित असं बसलं आहे. किचन टूर लवकर येईल, होम टूर लवकर येईल. आणखी का जे काही राहिलेलं आहे ते सगळं व्यवस्थित हे करून तुमच्या नक्कीच मी शेअर करणार आहे. चला तर मग आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, म्हणजे आपल्या चॅनलला मदत मदत होईल ह्यासाठी. चला तर मग बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय.